कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
लोकसभा निवडणुकीसाठी उद्या सोमवारी मतदान प्रक्रिया पार पडतीये. यासाठी श्रीगोंदा प्रशासन सज्ज झालंय. मतदारसंघामध्ये तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र असून दोन हजार पाचशे पन्नास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली गेली आहे. तर मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पडण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील एकशे सोळा आणि नगर तालुक्यातील चौवेचाळीस गावं असा एकूण एकशे साठ गावांचा समावेश आहे. मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार नऊशे सहासष्ट मतदार आहेत. त्यापैकी एक लाख बहात्तर हजार त्रेचाळीस पुरुष मतदार आहेत आणि एक लाख छप्पन्न हजार नऊशे वीस महिला मतदार आहेत. तीन तृतीयपंथी मतदार आहेत. मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पाडण्यासाठी श्रीगोंदा आणि नगर तालुक्यामध्ये दोनशे साठ आणि चौऱ्याऐंशी अशी एकूण तीनशे चौवेचाळीस मतदान केंद्र आहेत. तर वांगदरी येथील एका केंद्रावर मतदारसंख्या दीड हजाराहून अधिक असल्यामुळं त्या ठिकाणी एक सहाय्यकारी मतदान केंद्र असणार आहे. तीनशे पंचेचाळीस पैकी एकशे त्र्याहत्तर मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही व्यवस्था बसवण्यात आली आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी गौरी सावंत यांनी दिली आहे.
मी गौरी सावंत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, दोनशे सव्वीस श्रीगोंदा. सदतीस अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची उद्या मतदान दिवस आहे, तेरा मे दोन हजार चोवीस रोजी. दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र आहे, ज्याच्यामध्ये एक सहाय्यक सहाय्यकारी मतदान केंद्र आहे आणि याच्यावर आपण तीनशे पंचेचाळीस मतदान पथकांची नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या एकूण पस्तीस राखीव मत मतदान पथके आहेत. अशी एकूण तीनशे ऐंशी मतदान पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मतदान केंद्रावर जाण्यासाठी वाहतूक व्यवस्था जी करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एकूण एकोणसत्तर रूट आहेत, ज्यामध्ये त्रेचाळीस बसेस, पंधरा जीप्स आणि तेरा मिनी बसेस आहेत. आपल्या ज्या दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात एकूण मतदार आहेत तीन लाख अठ्ठावीस हजार नऊशे सहासष्ट. मतदान केंद्रावर मतदारांसाठी ए एम एफ सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्या त्यानुसार मी मतदारांना आवाहन करते की मतदारांनी उद्या दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान केंद्रावर जाऊन त्यांच्या मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाही बळकटीकरणासाठी त्यांचा सहभाग नोंदवावा.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.